समाजाच्या भावना खरं तर अ, अत्यंत चांगल्या भावना आहेत. हे अ, समाजाच्या दृष्टीनं अत्यंत चांगलं स्मारक या ठिकाणी होणार आहे. नुसत्या उदगीरवासियाच्या, लातूरवासियाच्या नाही, तर महाराष्ट्रातला प्रत्येक अण्णाभाऊवर प्रेम करणारा माणूस किंवा समाजाचा माणूस जर इथं आला तर या ठिकाणी हे स्मारक पाहिल्याशिवाय तो जाणार नाही. इतकं चांगलं अप्रतिम अशा प्रकारचं स्मारक या ठिकाणी होणार आहे. या निमित्तानं एक प्रगतीचं पाऊल समाजाच्या, वंचिताच्या असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून या ठिकाणी मग मंदाकृष्ण मादिगा असतील, या ठिकाणी आमचे नवनिर्वाचित असे आमदार असलेले अमितजी गोरखे असतील आणि आम आमचं जे दैवत आहे अण्णाभाऊ, त्यांचे नातू या ठिकाणी तेही येत आहेत, सचिनजी साठे. म्हणून आमच्या दृष्टीनं आजचा दिवस मातंग समाजाच्या इतिहासातला, वंचिताच्या, दलिताच्या, मागासवर्गाच्या इतिहासातला अत्यंत चांगला क्षण असा आपण या ठिकाणी म्हणू. हे स्मारक म्हणजे उदगीरच्या या याच्यामधलं एक चांगलं प्रगतीचं पाऊल किंवा उदगीरच्या इतिहासामध्ये एक नवीन इतिहास म्हणून हे स्मारक आपल्याला पाहायला मिळेल.
हे नवीन इतिहास घडविण्याचं काम कोण कोणाला श्रेय देणार लागेल?
या ठिकाणी खरं तर समाजाचा अनेक वर्षापासूनचा रेटा होता आणि या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत संजय भाऊ बनसोडे यांनी सुद्धा अत्यंत चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. मग ते बाबासाहेबाचा पुतळ्याचं पुनर्निर्माण असेल, अण्णाभाऊच्याही पुतळ्याचं पुनर्निर्माण ते कर करणार आहेत आणि या ठिकाणचं जे स्मारक आहे हे हे श्रेय आपण त्या लोकनिर् संजय भाऊ बनसोडेशिवाय इतर कोणाला आपण देऊ शकत नाही. तसेच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री असलेले आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांना आपण श्रेय हे दिलंच पाहिजे. तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री महाजन साहेब यांनासुद्धा या या गोष्टीचं आपण श्रेय द्यायलाच पाहिजे.